हाय, हॅलो, नमस्कार. मी आरती तुमचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि खूप जास्त प्रेम द्या आणि शेवटपर्यंत व्हिडिओ हा नक्की बघा. आज मी आले होते गावाला माझ्या शेतावरती आणि माझ्या शेतामध्ये सध्या तूर आहे. सो मी विचार केला की तूर आपल्या शेतातल्या तुरापास तुरीच्या दाण्याची आपण एक छान अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूयात. तर आता सध्या सगळीकडे थंडीचं वातावरण आहे, मस्तपैकी सगळीकडे आपल्या हिरव्या पालेभाज्या आणि खूप साऱ्या भाज्या अवेलेबल आहेत या सीझनमध्ये आणि ते देखील स्वस्त. तर त्यामुळे प्रत्येक गृहिणीला किती खाऊ आणि किती काय काय एक्सपेरिमेंट करू आणि कोणकोणत्या रेसिपी करू हे नक्कीच आवडत असतं आणि नक्कीच त्याचा विचार करत असतो आपण. तर हे आहे इथे तुम्ही बघू शकता, हे सगळं शेत आहे आपलं, तूर तूर आहे ही सगळी आणि बॅक साईडला जे तुम्हाला दिसतं ते सगळे लिंबाची झाडं आहेत. खरं तर बाय प्रोफेशन मी एक I T engineer आहे, मी वर्किंग वुमन आहे. तर माझं मंडे टू फ्रायडे स्केड्यूल खूप टाईट असतं. त्यासोबतच एक मी एक छोट्या आठ वर्षाच्या मुलाची आई देखील आहे. तर आपलं हे जे ऑफिस, घर आणि या सगळ्यामध्ये थोडासा विरंगुळा म्हणून आम्ही आमचं स्वतःचं जे शेत आहे तिथे विकेंडला, शिरूरजवळ ही शेती आहे, तर विकेंडला मी नेहमी तिथे जात असते. तर खूप छान वाटतं, जरा वातावरण वेगळं असतं, कारण आपल्या शहरामध्ये आपल्या धकाधकीच्या दुनियामध्ये आपल्याला खूप जास्त स्ट्रेस असतो, टेन्शन्स असतं आणि आपण टाईम आपल्याकडे बिलकुल नसतो. सो हे मंडे टू फ्रायडेचं जे हेक्टिक स्केड्यूल आहे आय टीच्या जॉबमधलं, त्यापासून थोडंसं रिलीफ इकडे गेल्यावर मिळतं. तर हे इथे तुम्ही बघू शकता आपली सगळी शेती मस्त हिरवगार वातावरण झालेलं आहे सगळं आणि थंडी भयानक आहे, भयानक थंडी आहे सध्या. सो काळजी घ्या तुम्ही सगळ्यांनी. तर चला तर मग आजच्या रेसिपीला तुम्हाला सुरुवात करूया. तर या ठिकाणी ह्या अशा प्रकारची तूर आता सध्या बाजारात तुम्हाला मिळते, सगळीकडेच तुम्हाला मिळेल, कोणत्याही भाजीवाल्याकडे ही अवेलेबल असतेच असते. सो हे अशा प्रकारचे दाणे त्याचे दिसतात आपल्याला. जर तुम्ही ही शेंग जर ओपन करून बघितली तर ही म्हणजे दाणे त्याचे जे आहेत ते बऱ्यापैकी आपले जे मटारचे दाणे असतात त्याच्यासारखेच दिसतात दिसायला, पण टेस्ट मात्र वेगळी आहे. तर ह्यापासूनच हे जे तुरीचे दाणे आहेत त्याला मग वाळवून सुकवून मग त्याची नंतर आपण डाळ करून आणतो. आणि तुम्हाला तर माहितीच आहे अनपॉलिश तूर डाळ म्हणजे किती जास्त हेल्दी असते आणि सध्या तूर डाळीचे रेट आहा हा खूपच जास्त वाढलेले आहेत. बघूयात आता आम्हाला यावर्षी कसं काय होतं आहे ते. तर मी हे तुरीचे दाणे या ठिकाणी सोलून घेतले, सगळे शेंगा निवडून घेतल्यात. आपण नॉर्मली घेवडा श मटार वगैरे जसं निवडतो त्याच पद्धतीने निवडायचे आणि त्याच पद्धतीने हे दाणे सोलून घ्यायचे. दाणे स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता मस्त कवळे कवळे दाणे आहेत आणि हे म्हणजे आता एकदम असे कवळे कवळे दाणे दिसतात ते तुम्हाला. ते हे दाणे मी निवडून घेतले छानपैकी सगळे स्वच्छ, त्याच्यात काही घाण असेल तर ते एकदा चेक केले, कचरा असेल तर चेक केला आणि त्याला धुतले. धुतल्यानंतर ना आपल्याला काय करायचं ते आपण तव्यावरती किंवा कढईमध्ये ते छान थोडेसे फ्राय करून घ्यायचे. थोडंसं एक एक चमचाभर तेल टाकायचं आणि तेला तेलावरती थोडे असे फ्राय करून घ्यायचे. याची रस्साभाजी देखील खूप छान लागते. म्हणजे जर आपण नॉर्मली आपलं कांदा लसूण वाटाणा कांदा लसूण आणि खोबऱ्याचं वाटण घातलं आणि आपण बाकीचे जसं कडधान्य करतो तसंच केलं तरी छान लागते. ही जी दुसरी ही आमटी ही थोडी वेगळ्या पद्धतीची आहे आणि हिवाळ्यात स्पेशली म्हणजे भाकरी आणि भातासोबत खायला खूप छान लागते. तर इथे तुम्ही बघू शकता मी गरम तव्यावरती थोडेसे हलकेसे एक अर्धा एक चमचा करून टाकून त्याच्यामध्ये दाणे भाजून घेतले चांगले जे आपले तुरीचे आहेत ते. एक दोन ते तीन मिनटं या ठिकाणी आपण दाणे चांगले भाजून घ्यायचे आणि दाणे भाजून झाल्यानंतर ते थोडेसे साईडला करायचे आणि त्यामध्ये हिरव्या मिरच्या घ्यायच्या. हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घेऊ शकता. मी इथे थोड्याशा काळ्या हिरव्या मिरच्या ज्या खूप जास्त तिखट असतात त्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे साधारणतः एक पाच ते सहा मिरच्या आहेत त्या आणि एक सात ते आठ लसणाच्या पाकळ्या. तर मला ही आमटी सध्या फक्त म्हणजे भातासोबत आणि भाकरीसोबत खायची, तर त्या क आणि जे दाणे आहेत त्याच्यानुसारच मी माझं मिरची आणि लसूण घेतलेलं आहे. तर तुम्ही तुमच्या इवन तुमच्याकडे दाणे जर जास्त असेल, जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर तुम्ही तुमची हिरवी मिरचीची टेस्ट पण तुम्ही अकॉर्डिंगली चेंज करू शकता. प्लस मिरच्यांमध्ये पण प्रकार असतात, काळ्या मिरच्या असतात त्याच्या भयानक तिखट असतात, म्हणजे तुम्ही दोन मिरची टाकली तरी खूप इनफ होतात. तर ते तुमच्या टेस्टवरती आहे तुम्हाला किती मिरची यूज करायची तर ते साधारणतः तुमच्या आवडीनुसार. आणि लसूण ह्या ठिकाणी थोडंसं फ्राय करून घ्यायचं आपण, जो आपलं जे तवा गरम आहे त्याच्यावरतीच. एक ते दोन ते मिनटं छान परतल्यानंतर ना त्याला परत साईडला करायचं आणि त्यासोबतच सुकं खोबरं जे आहे ते आपल्याला तव्यावरती फ्राय करून घ्यायचं आहे बिना तेल टाकता, कारण त्याला ऑलरेडी स्वतःचं तेल सुटतं. तसं कोरडंच ते आपण तव्यावरती हे करा भाजून घ्यायचं. तवा तसंही आपला एनी how गरम आहे त्यामुळे त्याला जास्त वेळ लागणार नाही. सुकं खोबऱ्याच्या ऐवजी तुम्ही ओलं खोबरं देखील भाजू शक घेऊ शकता या ठिकाणी, तर तुमच्यावरती आहे ते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आता मी सुकं खोबरं घेतलं आहे, काप केलेले आहेत ते आणि तव्यावरती थोडंसं गरम करून घेते आणि त्यानंतर मी गॅस बंद करून देणार आहे, कारण तवा ऑलमोस्ट खूप गरम आहे, तर हे खोबरं ऑटोमॅटिकली आपलं भाजलं जाईल. यासोबतच मी घेतलेले आहे कोथिंबीर देखील, हिरवी कोथिंबीर आपण कोथिंबीर घेतलेली आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर तुम्हाला साहित्य परत सांगते एकदा. मट याच्या याच्यासाठी आपण जे <clears throat> तुरीचे दाणे आहेत ते घेतलेले आहेत, ते तुमचे जसं असेल समजा पाव किलो अर्धा अर्धा किलो जसं असेल तसं, त्यानुसार तुम्ही हिरव्या मिरची, लसूण आणि खोबरं, that's it. ह्या वाटणामध्ये तुम्ही जिरं पण वाटू शक जिरं पण ॲड करू शकता मी मिक्सरमध्ये वाटतानाच, किंवा मग फोडणीला पण देऊ शकता. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी गॅस बंद केलेला ऑलमोस्ट, तरी पण देखील आपलं खोबरं छानपैकी भाजून झालेलं आहे. खोबरं खूप आपल्याला जास्त काळं नाही करायचं, हलकंसं ते गरम झालं पाहिजे, हलकंसं त्याला थोडंसं ब्राउनिश कलर आला पाहिजे, that's it. हे भाजून झाल्यानंतर ना एक पा एक थोडंसं थंड करून द्यायचं एका प्लेटमध्ये काढून आणि त्यानंतर ते मिक्सरला वाटून घ्यायचं. जर तुम्हाला रोज रोज आमटी किंवा वरण भातासोबत खायचं म्हणजे कंटाळा असेल आणि मुलांना स्पेशली जर काही व्हरायटी द्यायची असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. म्हणजे ही जर आमटी तुम्ही करून बघितलं तर तुम्हाला भाकरी, पोळी आणि भातासोबत सगळ्यासोबत खाऊ शकता. आणि खूप जास्त हेल्थी आहे, म्हणजे सगळ्यांना माहिती आहे आपल्याला तुरीची डाळ ही खूप खूप जास्त हेल्दी असते, याच्यामध्ये खूप जास्त हाय प्रोटीन्स असतात. सो काही लोकांना तुरीच्या डाळीचा पण त्रास होतो, पित्त ते खाल्ल्यानंतर ॲसिडिटी होते. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप जास्त हेल्दी आहे हे. आणि ह्याचा सीझन फक्त आता हिवाळ्यामध्येच असतो, तुम्हाला बारा महिने तूर नाही मिळणार म्हणजे मार्केटमध्ये. सो ह्या सीझनल सीझनल भाज्या आहेत जे आपण मुली एक आई म्हणून आपल्या घरातल्यांसाठी किंवा एक बायको म्हणून आपण घरातल्या सगळ्या लोकांसाठी करू शकतो ट्राय. आणि एक्सपेरिमेंट आहे हे, वेगवेगळं ट्राय करून बघायचं, कधी आवडेल कधी कोणाला नाही आवडू शकतो. So it's up to you. तर या ठिकाणी मी सगळं आपण जे वाईट जे घेतलेलं साहित्य ते भाजून घेतलेलं आहे, एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. इथे तुम्ही बघू शकता आपण जसं वाटाणा किंवा हरभरा भाजल्यानंतर न दिसतं, अगदी एक सिमिलरली तसं दिसतं आहे ते. म्हणजे तुम्हाला ॲक्च्युली जर तुम्ही भाजी केली, आमटी केली ना, तर कोणाला कळणार देखील नाही ही भाजी कशाची आहे. सो आता हे सगळं थंड झाल्यानंतर आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. अगदी लागलंच तरच थोडंसं पाणी घालायचं, एक ते दोन चमचे, अदरवाईज पाण्याची गरज नाही पडणार, कारण थोडंसं त्याच्यामध्ये मॉइश्चर असतंच. आणि हे वाटताना खूप फाईन पेस्ट नाही करायची त्याची, अगदी बारीक नाही वाटून घ्यायचं, थोडंसं त्याला क्रश किंवा क्रंची ठेवायचं त्याला, थोडंसं ते दाताखाली लागलं पाहिजे तुरीचे जे आपले दाणे आहेत ते. सो अशा प्रकारचं हे वाटण करून घ्यायचं. आता एका साईडला मी करडई गरम ठेवली करायला ठेवली आहे, दोन चमचे तेल टाकलं आहे, थोडंसं कढीपत्ता, थोडंसं जिऱ्याची फोडणी आणि हळद, that's it. याच्यामध्ये बाकीचं काही तुम्हाला तुमचं ॲडिशनली काय टोमॅटो वगैरे ॲड करायचं असेल तर तो तुम्ही करू शकता, पण मला ही अशी प्लेन जी आहे जे त्याच्यामध्ये तुरीची स्पेशली जी टेस्ट लागली पाहिजे तर त्यासाठी मी टोमॅटो वगैरे बाकी काही ॲड केलेलं नाही. तुम्ही कांदा टोमॅटो तुमचं तुमचं ॲडिशनली तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ॲड करू शकता. ह्याच्यानंतर आपण जे आपण वाटण केलं तर ते थोडंसं परतून घ्यायचं, अगदी एक ते दोन मिनटं बस. आणि त्याच्यानंतर आपण जे मिक्सरचं भांडं होतं आपलं, त्याच्यामध्ये जे आपलं राहिलेलं आहे वाटलेलं साहित्य, त्याच्यामध्ये पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲड करायची आपली आमटीसाठी. आणि नंतर त्याला नंतर एक पाणी ॲड केल्यानंतर ना एक एक ते दोन मिनटासाठी मोठा गॅस करायचा आणि उकळू द्यायचे छान आणि झाकण न ठेवता. आणि त्यानंतर पाच मिनटं तुम्ही बारीक गॅस करून, मंद गॅस करून एक साधारणतः सात ते आठ मिनटं उकळू द्यायचे, जेणेकरून ती जी तूर आहे ती चांगली शिजली गेली पाहिजे. तसं तर कवळी तूर आहे, त्याला वेळ नाही लागणार शिजायला, बट तुम्ही बघू शकता नाही पाच दहा मिनटांनी नंतर त्याची कन्सिस्टन्सी इतकी छान होते, थिकनेस येतो त्याला आणि भाजी पण खूप अशी दाटसर दिसते, म्हणजे अशी पातळ नाही दिसत.
आणि काय केलंस ते? आमटी केली बेटा मी, भाजी केली.
तर तुम्ही तुमच्या अजून पाहिजे का स्ट्रॉबेरी?
तुम्हाला जशी क्वांटिटी लागते त्याप्रमाणे तुम्ही पाण्याची कन्सिस्टन्सी ॲड करा आणि त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाका. बस, that's it. ह्याच्यामध्ये फार काही असं म्हणजे वेगळं हार्ड अँड फास्ट असं काही हे नाही आहे, सिक्रेट असं काही नाही आहे. खूप सिम्पल साधी रेसिपी आहे, पण नक्कीच टेस्टी आहे. आणि ह्या विंटर सीझनमध्ये तुम्ही एकदा तरी ही करून बघा. याच्यामध्ये सगळ्यात तसं बघायला गेलं तर टाईम कन्झ्युमिंग किंवा वेळ खाऊ काम म्हणजे फक्त ते तुरीचे दाणे सोलणे, कारण ते मटारच्या दाणे मटारचे दाणे जेवढे इझिली सोलले जातात तेवढे इझिली नाही जात. थोडासा वेळ लागतो त्याला, हाताला थोडंसं असं त्याला एक चिकटनेस थोडा असतो तो लागतो. तर थोडासा दाणे निवडायला आणि दाणे मटारचे मटार नाही सॉरी ह्याचे तुरीचे दाणे सोलायला वेळ लागतो, पण त्या व्यतिरिक्त दुसरं काही त्याच्यामध्ये असं वेळ खाऊ नाही. खूप इझी आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि भातासोबत पण खाऊ शकता. So that's it for today guys. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कम करून सांगा आणि या व्यतिरिक्त तुम्हाला अजून कोणकोणत्या रेसिपीज बघायला आवडतील ते देखील सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.